6 कोटी मराठे इथं आहेत आणि आता दे, नाही तर तो हा सुपडा साप राजकीय करिअरचा.
जेलमध्ये देखील आम्ही आंदोलन करायची भूमिका आता घेतली. काय वाटतं नेमकं हे सरकार आपल्याला अटक करण्यासंदर्भातली काय?
आता यांच्या हातात सत्ता आली, यांना जर मला लोकशाहीनं राहू द्यायचं नसेल, खोटे नाटे अहवाल बनवून मला जेलमध्ये टाकायचं असेल तर मला जेलमध्येच आंदोलन करावं लागेल, पण जातीसाठी मी हटणार नाही. मी मेलो बी तरी आरक्षण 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 हेच म्हणत राहणार आणि पोराच्या डोक्यावर आरक्षण ओबीसीतून घेऊनच गुलाल टाकणार.
तर तुमचा उत्तराधिकारी तुम्ही तयार केला का नाही?
चला धन्यवाद.
तुम्ही मेलो म्हणता किंवा जेलमध्ये गेला म्हणता, तर तुमचा उत्तराधिकारी तुम्ही कोण?
हे कोण आहेत? हे कोण आहे?
तुमच्यासारखा दुसरा मनोज जरांगे नेतृत्व करणारा, जसं आज तुमच्यासारखं
हे कोण आहेत? हे प्रत्येकात मनोज जरांगे, प्रत्येकात मनोज जरांगे.
दादा, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये
एक मराठा मनोज भैया तुम आगे बढ़ो, मनोज दादा अंगार है.
आतापर्यंत तुमच्या आंदोलनाच्या आता
आचारसंहितेच्या कालावधीमध्ये आपली भूमिका नेमकी कशी असणार? आचारसंहिता, आता आचारसंहिता 2 दिवसातच लागू शकेल, मग त्यावेळेस आपली भूमिका काय असणार?
आचारसंहितेमध्ये भूमिका.
आणि तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना किंवा मराठा बांधवांना सांगितलं का गावबंदीच्या संदर्भातला हा आदेश कायमच राहील?
नाही आता गावामध्ये कुठे नाहीच आहे. आम्ही आमच्या घराला लावायला आम्हाला अधिकार आहे, आमच्या दाराला, आमच्या गाडीला, आमच्या मोटरसायकल लावायला आम्हाला अधिकार आहे. त्यांनी फक्त त्यांच्या हातात गृहमंत्रीपद आहे म्हणून त्याचा गैरवापर करून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करायला लागलेत. बोर्डाचे साखळी उपोषणाला बसलेल्या जुन्या लोकांवरती 6-6 महिने, 4 महिन्यापूर्वी झालेले रास्ता रोकोचे गुन्हे आत्ता आहेत. त्या दिवशी माननीय न्यायालयाने सांगितलं 24 तारखेला, 23 तारखेच्या निर्णयात 24 तारखेचे रास्ता रोको शांततेत करा, पुऱ्या राज्यात शांततेत झालेले. दुसऱ्या दिवशी सकाळी गृहमंत्र्याच्या आदेशानं गुन्हे दाखल झाले आहेत महाराष्ट्रात. म्हणून ही सगळी चौताळा चौतळी झाली. तुम्ही जाणून बुजून मराठ्यांना दहशतीखाली आणायला लागले, दडपशाही करायला लागलेत. म्हणून आम्ही दुसरं अस्त्र टाकलं. जे लोकशाही प्रमाण आहे ती ताकद आता आम्ही वापरणार आहेत. पुन्हा एकदा आम्ही एकत्र येण्याच्या तयारीत येत, मग तुम्हाला कळन कोण कोणाच्या मागे आहे. आणि राजकीय सुपडा साफ करायला मराठ्यांना वेळ लागणार नाही.
आगामी काळात देवेंद्र फडणवीस सत्तेत येतील का सर?
अहो पण ते मागं घेतले ना सगळे, 3 तारखेपर्यंत सगळे आंदोलन मागं घेतले, आता नवीन सुरू झाले दादा. धन्यवाद.